डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांचा निलिमाराणी साहित्य पुरस्कारानं सन्मान. कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा. भुवनेश्वर इथं पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. भारत सरकारच्या परराष्ट्र मंत्रालयाचे माजी राजदूत आणि सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांना ओडिशा येथील कादंबिनी साहित्य अकादमी यांच्यामार्फत निलिमाराणी साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. भुवनेश्वर इथं आयोजित समारंभात प्रख्यात लेखक प्रोफेसर कैलास पटनाईक आणि दिल्ली येथील इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्राचे प्रोफेसर सच्चिदानंद जोशी यांच्या हस्ते हा पुरस्कार डॉक्टर मुळे यांना प्रदान करण्यात आला. दहा लाख रुपये, चांदीचं चिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या प्रसंगी प्रसिद्ध लेखक, कलाकार अखिलेंद्र मिश्रा, चित्रपट निर्माते श्री हिमांशू खाटुआ यांची प्रमुख उपस्थिती होती. कादंबिनी अकादमीच्या प्रमुख डॉक्टर इतिरानी सामंता, प्रोफेसर अच्युत सामंता हे उपस्थित होते. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांनी भारतीय परराष्ट्र सेवेबरोबरच सामाजिक आणि साहित्य क्षेत्रात दिलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. डॉक्टर मुळे यांनी ओडिशातील प्रसिद्ध लेखक रमाकांत रथ यांच्या उडिया भाषेतील श्री राधे या कादंबरीचा मराठीत अनुवाद केलाय. डॉक्टर मुळे यांच्या माती पंख आणि आकाश, मन के खलिहानामे, शांती की अफवाहें, ऋतु उग रही है और मैं जहां जहां चला हूं या पाच पुस्तकांचं उडिया भाषेत भाषांतर झालंय. साहित्य क्षेत्रातील या आदान प्रदानामुळेच भारतीय भाषा, संस्कृती आणखी समृद्ध होण्यासाठी मार्ग सोपा होत आहे. यापूर्वी पद्मश्री प्रोफेसर मनोज दास, अनुराधा रॉय, नमिता गोखले आणि मृदुला गर्ग यांना या पुरस्कारानं सन्मानित केलंय. कोल्हापूरच्या मातीतील एक माजी कुशल प्रशासकीय अधिकारी, संवेदनशील लेखक, साहित्यिक डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे यांच्या सन्मानामुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेलाय, अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. डॉक्टर मुळे हे गडहिंग्लज येथील श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे मानद ब्रँड अँबॅसेडर आहेत. या वितरण समारंभाला रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले, संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर उपस्थित होते.